ऑपरेशन सिंदूरमधून अतिशय धक्कादायक आणि जबरदस्त अशी माहिती समोर येत आहे. मसूद अझहरचं संपूर्ण कुटुंब ठार झाल्याची बातमी आहे. भारतीय हल्ल्यामध्ये मौलाना मसूद अझहरच्या कुटुंबातील एकूण चौदा जणांचा मृत्यू झाल्याची अधिकृत माहिती मिळते. बा बहावलपूर या ठिकाणी जी काही एअर स्ट्राईक झाली त्या एअर स्ट्राईकमध्ये हे पूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झालं, हे लोक ठार झाले अशी माहिती आहे. हा भारताचा हल्ला होता आणि पूर्ण मसूद अझहरचे कुटुंब तिथं वारलेलं आहे. मसूद अझहर कोण, तर कंधारच्या जे काही विमानाचं अपहरण झालं होतं त्यावेळेला जो अतिरेकी सोडला गेला तो हा मसूद अझहर. आणि त्यानंतरच्या काळामध्ये अनेक हल्ले, अगदी उरी असेल, सव्वीस अकराचा हल्ला असेल, यामध्ये मसूद अझहरचा हात होता आणि त्या मसूद अझहरचं संपूर्ण कुटुंब आज ठार झालेलं आहे. एकूण चौदा लोक यामध्ये मेले, ठार झाले अशी अधिकृत माहिती आहे. हा एक या ऑपरेशन सिंदूरमधील महत्त्वाची उपलब्धी म्हणावं लागेल. अनेक गोष्टी इथं घडत आहेत, याच्या अपडेट्स आपण घेत राहूच. मसूद अझहरचा भाऊसुद्धा यामध्ये ठार झाला आहे आणि भारतावर आता आपण हल्ला करू, हल्ला करणार अशा पद्धतीची धमकी मसूद अझहरनं दिलेली आहे. त्याचबरोबर यामध्ये मीही मेलो असतो तर बरं झालं असतं असंही मसूद अझहरनं म्हटलेलं आहे. माझ्या कुटुंबाला जन्नत भेटली अशी सुद्धा प्रतिक्रिया मसूद अझहरनं दिलेली आहे. मसूद अझहर सोडता त्याच्या कुटुंबातील बहुतांशी सर्व लोक या हल्ल्यामध्ये ठार झालेत. चौदा लोक या हल्ल्यामध्ये ठार आहेत. त्याचा भाऊसुद्धा या हल्ल्यामध्ये ठार झालेला आहे. माझ्या कुटुंबाला जन्नत मिळाली अशी प्रतिक्रिया मसूद अझहरनं दिलेली आहे. अनेक घडामोडी या ठिकाणी घडत आहेत.